कुमारी नाजमीन कबीर तांडुरे हिच्या सातव्या वाढदिवसानिमित्ताने विविध कार्यक्रम. नंदूर येथील विराज pre primary English medium school इथं कुमारी नाजनीन कबीर तांडुरे तिच्या सातव्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. प्रथम स्कूलमध्ये श्रीची आरती श्री मेहुलजी भुरे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर स्कूलमध्ये केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्तानं आपुलकी युथ फाउंडेशन व कबीर तांडुरे यांच्याकडून स्कूलसाठी प्रोजेक्टर गिफ्ट देण्यात आले. त्यानंतर स्कूलच्या ग्राउंडमध्ये वृक्षारोपण वांगी गावचे पोलीस पाटील धर्मराज खडाखडे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख उपस्थित असलेले इंडियन मॉडेल स्कूलचे बेनिज इयर काझी यांनी मुलांच्या गुणवत्तेवर स्कूलमधील विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या कार्यक्रमात स्कूलचे संस्थापक विजयकुमारजी नागणे, स्कूलचे आधारस्तंभ राणी उद्धव बचुटे, स्कूलच्या मुख्याध्यापिका ऐश्वर्या अंबोळे बिराजदार चराटे, वांगीचे फिरोजभाई शेख, मनगुळीचे गोरख रणदिवे, नियाज शेख, अमीन तांडुरे, किरण तोडकरी आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्व मान्यवरांचे आयेशा तांडुरे यांच्याकडून आभार व्यक्त करण्यात आले.